नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल संकलन सुरू केल्याने देशभरातील नाक्यावर गर्दी होण्याचे प्रमाण घटले आहे. वाहनधारकांचा नाक्यावर होणारा खोळंबा फास्टॅगमुळे कमी झाला आहे. परंतु एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यास वाहनावर लावलेले फास्टॅग निष्क्रिय करण्यात येणार आहेत, असे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने स्पष्ट केले आहे. परंतु गाडीवर लावलेला फास्टॅग ब्लॅकलिस्ट होऊ नये यासाठी नेमके काय करायचे याची माहिती अनेकांना नाही. फास्टॅगची के वाय सी प्रक्रिया कशी पूर्ण करायची याचीही माहिती अनेक वाहनधारकांना नाही. दिलेल्या मुदतीत हे काम पूर्ण न केल्यास त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे याची प्रक्रिया समजून घेणे गरजेचे आहे. आता के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काय करावे लागणार हे आपण जाणून घेऊया. वाहनात लावलेल्या फास्टॅगचे के वाय सी पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम H T T P S FASTag dot I H M C L dot com या वेब पोर्टलवर जा. आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि पासवर्डच्या आधारे आपल्या अकाउंटवर लॉग इन करा. यानंतर आलेला ओ टी पी सबमिट करून तुमच्या फास्टॅगच्या व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करा. लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवर दिसत असलेल्या माय प्रोफाईल या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी रजिस्ट्रेशन वेळी दिलेली सर्व माहिती दिसू लागते. के वाय सी पूर्ण करण्यासाठी माय प्रोफाईल सेक्शनमध्ये के वाय सी या पर्यायावर जा. यानंतर आवश्यक ओळखपत्र तसेच पत्त्यासंबंधित माहिती भरा. तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो आणि पत्त्यासाठी लागणारा पुरावा अपलोड केल्यानंतर फास्टॅगची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होते. एकच फास्टॅग अनेक वाहनांवर लावणे बंद करणे आणि व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी प्राधिकरणाने वन व्हेकल वन फास्टॅग असे अभियान सुरू केले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.